Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
छत्रपती संभाजीनगर रोडवरील गंगाधरी येथील भीषण अपघाताचे प्रमाण वाढत आहे. एक महिन्यापूर्वी ST bus व अल्टो कारच्या अपघातात दोन महिलांसह एक पुरुष मृत्युमुखी पडल्याची घटना ताजी असतानाच आज दुपारी 1च्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर रोडकडून येणारा तरुण पवन भगवान सोर, वयवर्ष 19, राहणार जगदनेवाडा नांदगाव, गाडी क्रमांक MH 17 AA 8269ने प्रवास करत होता. गंगाधरी येथील रोडच्या कडेलाच उभी असलेली गाडी MH 04 4837वर चक्क मारुती वॅगनर गाडीवर जाऊन धडकून गाडी 10 ते 20 फूट अंतरावर ओढत घेऊन गेला. त्याचा वेग किती असेल याचा अंदाज आपण व्हिडिओत बघू शकता. दरम्यान या प्रसंगी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते यांनी नांदगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ख्याती तुसे यांनी उपचार करून मालेगाव येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच सोर परिवारातील सदस्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तसेच मारुती वॅगनर मालक संजय सोमासे घटनास्थळी दाखल झाले. नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचं काम सुरू आहे. पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक सहाय्यक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे करत आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.